Hi, welcome to my channel. चला तर आज आपण नवीन रेसिपी तयार बनवणार आहोत, ती आहे मोमोज. चला तर यासाठी लागणारं साहित्य.
डोसाठी लागणारं साहित्य एक वाटी मैदा, चवीपुरतं मीठ आणि पाणी. स्टफिंगसाठी लागणारं साहित्य पत्तागोबी धुवून चिरून घेतलेली आहे, शिमला मिर्च धुवून चिरून घेतलेली आहे, त्यासाठी अद्रक लागणार आहे, लसूणही लागणार आहे. आणि चटणीसाठीचं साहित्य एक टोमॅटो, तीन चार लाल मिरची आणि बारीक लसूण चिरून घेतलेला लसूण आणि हे म्हणजे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आणि सोया सॉस. चला तर मग आपण याचा डो तयार करून घेऊया. सर्वात प्रथम याच्यामध्ये मैदा आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि पाण्यानं तो घट्टसर मळून घ्यायचा आहे. तर मैदा मळून झालेला आहे, ह्याला थोडंसं तेल घालून आणखीन थोडंसं मळून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं दहा मिनिटासाठी रेस्टसाठी. चला तर आता आपण स्टफिंगची तयारी करूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात कोबी घालायचा आहे आणि त्याच्यासोबत थोडी सिम शिमला मिरची आणि मो मोठं मोठं जाडसर जरा त्याला बारीक करून घ्यायचं आहे. चिरलेला लसूण आणि अद्रकसुद्धा टाकायचा आहे. बंद करू. आता हे मिक्सर वाटून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक टीस्पून असं सोया सॉस टाकणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं. स्टफिंग रेडी आहे. तर आपल्याला चटणीसाठी एका भांड्यात थोडंसं पाणी घेऊन असं टोमॅटोमधून चिरून याच्यात टाकायचं आहे आणि मिरच्यासोबत उक लावून जरासं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यावरची स्किन निघते पुन्हा बाजू. बरोबर बघत आहात, इथं टोमॅटो आणि मिरची शिजत आहे. लागलं तर थोडं पाणी आणखीन वाढवू शकतात. त्याचबरोबर याच्यात कॉर्नफ्लॉवरची स्लरी थोडीशी टाकून घ्यायची, म्हणजे चटणी केल्यानंतर एकजीव चटणी एकजीव होते. चला तर आता ह्या चटणीला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. छान असं बघून घ्या, किती छान सुंदर असं कलर आलेला. चला तर आता चटणीच्या फोडणीसाठी आपण थोडंसं तेल घे तेल घ्यायचं आहे पॅनमध्ये आणि त्यात थोडेसे जिरे टाकायचे आहेत.
तडतडू लागले तर त्याच्यात आपण चॉप केलेला गार्लिक टाकायचा आहे आणि तीळ. थोडं छान असं त्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे लक्षात ठेवायचं आहे की गार्लिक छान असं गोल्डन ब्राऊन होपर्यंत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता लसूण जरा गोल्डन ब्राऊन झालेला आहे तर त्यात आपण केलेली पेस्ट टाकून द्यायची. थोडीशी मीठ आणि चवी चवीपुरतं मीठ आणि साखर थोडीशी टाकून घ्यायची. त्याच्यानं खूप छान असा स्वाद येईल. थोडंसं उकळून घ्यायचं त्याला. की झालेली आहे त्यात दोन स्पून टोमॅटो केचप टाकून घ्यायचं. रेडी आहे चटणी. चला आता डो घेतलेला आहे. डोला छान पीठ मळून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्याचे गोळे करायचे आहेत. हां, चला तर खाली चिटकू नये म्हणून त्याला तेल लावलेलं आहे आणि छान असं पातळ चपातीसारखं त्याला लाटून घ्यायचं आहे. ते सर्वकडून एकसारखं लाटायचं आहे. बरोबर गॅसही लावून घेतलेला आहे. कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. मैद्याची चपाती लाटून घेतलेली आहे. तर आपण त्याला वाटीनं किंवा कोणत्याही कटरनं, कुकी कटरनं, कशानेही त्याला गोल असं शेप देऊन घे घ्यायचं. शेप देऊन झालेला आहे. तर चला आता थोडंसं मोमोज करायला चालू करूयात. थोडं असं पातळ एकदम असे पातळ करून घ्यायचे आहेत लाट्या आणि त्यात स्टफिंग भरून घ्यायचं आहे एक स्पून. आणि आपल्या जवळपास म्हणजे आपण मोदक कसं करतो ना सेम तसंच याला करून घ्यायचं आहे, शेप देऊन घ्यायचा आहे.
झालाय ना छान असा मो मोमो. एक मोमो मी तुम्हाला करून दाखवते. ही लाटी घ्यायची आहे, त्यात एक स्पून म्हणजे जसं असेल साईजनुसार आहे ना त्याच्यात स्टफिंग भरून घ्यायची आहे आणि ह्याला मोदकाचा शेप देत असे छानसा मोमो तयार करून झालेला आहे. हे बघू शकता. तर मी असेच सगळे मोमो करून घेईन. बघून घेऊ शकता वेगवेगळ्या शेपचे, तुम्ही तुम्हाला जसे हवे तसे शेप्स तुम्ही तयार करू शकता. मला असेच आवडतात, मी असेच केलेले आहेत. त्याला छानसं वाफून घ्यायचं, पण वाफवण्याअगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं त्याला. मी हातानेच लावून घेते आहे. तुम्हाला हवं असल्यावर तुम्ही ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने लावू शकतात. आणि झाकून त्याला छान दहा मिनिटं वाफून घ्यायचं आहे. आता दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण ह्याला चेक करूया झाले आहे का नाही ते. बघू शकता किती सुंदर किती सुंदर असं ग्लेज आलेला आहे त्याच्यावर पातळ असल्यानंतर. वा, सुगंध तर खूप छान सुटला सुटलेला आहे. सर्व करण्यासाठी रेडी आहेत. चेक करून घ्यायचं, हाताला चिटकत तर नाही आहे, बघून घ्यायचं हाताला बिलकुल चिटकत नाही आहे. गॅस बंद करून घ्यायचा. तर सर्व करूया. बघू शकतात कसे झालेले आहेत मोमो. चला तर मऊ लुसलुशीत असे मोमोज तयार आहेत आणि वा, बघू शकता तुम्ही काय मस्त ग्लेज आलेली आहे असं याला. रेसिपी आवडली असेल तर ट्राय नक्की करा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि आस्वाद घ्या मस्त अशा मोमोजचा. पाहू शकता. Thank you for watching.